नमस्कार मंडळी, ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम या जयघोषाने आसमंत दुमदुमतो, भगवे झेंडे आकाशात फडकतात आणि हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने निघतात. हीच आपली आषाढी वारी. पण एक प्रश्न नेहमी पडतो, ही वारी कधी सुरू झाली आणि कोणी सुरू केली? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये या पवित्र परंपरेचा इतिहास जाणून घेऊया. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि अतूट भक्ती. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. एकत्र येऊन भेदभाव विसरून एकाच विठोबाच्या भक्तीने लीन होणं म्हणजे आषाढी वारी. वारीत गरीब, श्रीमंत, उच्च, नीच सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात. हे आहे समता, एकता आणि भक्तीचे मूर्त स्वरूप. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असतात. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, कीर्तन, टाळनाद, फुगडी यासारखे असंख्य गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची पालखी लाखो वारकऱ्यांसोबत पंढरपूरमध्ये येते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संतनगरी या ठिकाणी एकत्र येतात व तिथून सोबत पंढरपूरला जातात. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. एका सिद्धांतानुसार संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. वारी कर सुरू करण्याची परंपरा साधारण आठशे वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जात आहे. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये तुकारामांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडीवारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे ठरवले. संत तुकारामांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तिथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवल्या आणि तेव्हापासून इसवी सन सोळाशे तीस पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण त्यानंतर अनेक अधिकारांमुळे संत तुकाराम यांच्या कुटुंबात वाद हो वाद होत गेले. या कारणास्तव लोकांनी जुळ्या पालख्यांची परंपरा खंडित करून आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची पालखी आणि देहूहून संत तुकाराम यांची पालखी अशा वेगवेगळ्या पालख्यांचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालवली जाते. ही वारी म्हणजे फक्त एक धार्मिक यात्रा नाही, तर ती आहे श्रद्धेचा महासागर, भक्तीचा उत्सव, संस्कृतीचा जिवंत वारसा.
हजारो पावले एकाच तालावर चालतात, हजारो ओठ एकाच हरिनामाचा गजर करतात आणि हजारो मनं एकाच विठ्ठला विठ्ठलाच्या चरणी लीन होतात. ही परंपरा जपणं ही आपली जबाबदारी आहे, कारण यातच आपल्या महाराष्ट्राचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ओळखीचे मूळ आहे. तर मित्रांनो, आपणही या वारीचा भाग व्हा. प्रत्यक्ष न जाऊ शकला तरी मनात हरिनामाच्या नामाचा गजर करा आणि अद्भुत वारशाचा अभिमान बाळगा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानोबा माऊली तुकाराम. धन्यवाद.